नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी घेऊन आली याचा पार्ट टू. मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ही नेट कशी अटॅच करायची. व्हिडिओ नसेल पाहिला तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आज मी तुम्हाला सांगणार आहे की इथं नाव कसं टाकायचं. फुल डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, सगळा बघा. तर ही माझ्याकडे लग्नाची पत्रिका ती पाठवली होती त्यांनी की तुमचं नाव कसं आहे. मी डिटेल्समध्ये त्यांच्याकडून नाव विचारून घेते, कारण की परत व्हॅलेंटी वगैरे चुकायला नको आपलं काहीच. तर मी तेच पत्रिका फक्त फोटो आपल्या साईजनुसार थोडासा मोठा केला आणि जे आहे ना ते तसंच इथं आपल्या साईजला आपल्याला कशी ॲडजस्ट करायची त्यानुसार मी जस्ट खालून मोबाईल धरला आहे आणि वरतून व्हाईट पेन्सिलनी त्याच्यावरती असं उघडून घेते आहे. म्हणजे ते नेटवरती लगेच इझिलीमध्ये तुम्हाला दिसत असेल की उठून दिसतंय. तर तुम्ही पण ज्यावेळेस नाव काढता त्यावेळेस तुमच्या कस्टमरला विचारून घ्या की त्यांच्या नावामध्ये परत एकदा केल्यानंतर परत आपण चेंजेस करत करू शकत नाहीत. तर त्यासाठी मी अगोदरच काळजी घेत असते. आणि त्यांनी मला त्यांच्या लग्नाची पत्रिका पाठवली होती, कारण की हे लग्न माझ्या चुलत बहिणीचं होतं, मग घरातलं लग्न होतं, त्यामुळे पत्रिका होती माझ्याकडे. मग मी लगेच त्या पत्रिकेमधले जसे नावं होते तसेच फक्त स्क्रीनशॉट मारले आणि थोडे थोडे नावं मोठे केले आणि ते नावं तसेच इथं टाकून घेतलेले. तर फक्त आपली साईज बघायची आपल्याला, आपल्याला एवढ्या साईजमध्ये किती मोठं नाव बसलं पाहिजे. तर त्यानुसार तुम्ही जेवढ्या साईजचा गळा वगैरे घेतलेला असेल तर त्यामध्ये तुम्हाला कसं नाव बसवायचं आहे तर तसं तुम्ही बघायचं. आणि त्यानंतर आणि वाटलंच तुम्हाला थोडाफार सेप आपल्याला अजून चांगला द्यायचा आहे तर थोडासा पेन्सिलनी द्यायचा नंतर नाही का. तसं इथं बघू शकता मी खालून थोडासा मोबाईल धरला आहे जेणेकरून आपली पेन्सिल पण उघडते आणि खालून ब्लॅक कलर मोबाईलचा असल्यामुळं मग ते उठून पण दिसतंय की क नाव कसं येतं आहे आपलं. तसं नेटमधून खालचं सगळं दिसतं, मग त्यामुळे एवढं काही नाव दिसत नाही. पण असा मोबाईल वगैरे पकडला की पटकन नाव दिसतं, बघू शकता. आणि मी थोडं थोडं याला आकार देते जिथं जिथं मला असं वाटतंय की तिथं जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं मी थोडं थोडं चेंजेस करून घेते. आणि एकदम सोप्या पद्धतीनं हे नाव टा टाकून झालं आहे. तुम्हाला असं वाटलं पण नसेल की इतकी इतकं पटकन एक इतक्या सोप्या पद्धतीने नाव टाकून होतं. तर बघू शकता आता इथं नाव टाकून झालं आहे आपलं. आणि इथं मी आता काय केलं आहे, गोल्डन कलरचा थ्रेड घेतला आहे, मशांचा नॉर्मल थ्रेड असतो तर तो, आणि त्याला खाली गाठ मारून घेतली. गाठ अशी मारायची एक जी मण्याखाली झाकून जाईल अशी, जेणेकरून आपली नेटवरती इकडं तिकडं गाठ दिसणार नाही. मग आणि त्यानंतर मी हे थ्री एम एमचे बीट्स येतात ते घेतलेले येतं आणि ते जे आहेत बीट्स तर ते एक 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 करून मग इथं मी जसं आपल्या नावाचा सेप आहे तर सेम त्या नावाच्या सेपवरती इथं आपल्याला फिरवून घ्यायचे येतं. तर तुम्हाला हे पूर्ण नाव मी काढून दाखवलेलं आहे जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी. हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, जवळपास आपला चौ साडे चौदा पंधरा मिनटाचा व्हिडिओ झाला आहे, पण मी पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला हे पूर्ण नाव आहे तर ते सगळं दाखवलेलं आहे काढून.
थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, परंतु तुम्हाला एक आयडिया यावी यासाठी मी सगळा व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला डिझाईन्स कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर नेट वगैरे अटॅच करता येत नसेल ब्लाऊजवरती तर नेट कशी अटॅच करावी हा व्हिडिओ मी याच्या आधी सो आधीच टाकलेला आहे दोन दिवसापूर्वी किंवा एक दिवसापूर्वी, तर तो तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघून जाईल. तो पण पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकलेला आहे की नेट कशी अटॅच करावी. हा म्हणजे फक्त नेट अटॅच करायचाच व्हिडिओ त्यासाठी मी स्पेशली बनवला होता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पार्ट पार्टमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला पण कळेल की म्हणजे डिटेल्समध्ये की क काय काय केलेलं आहे, कारण की ह्या प्रोसेसला खूप वेळ लागतो, तर त्यासाठी मी पार्ट पार्ट करून टाकलेले आहे. तर नेट अटॅच करायचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तुम्ही तिथं जाऊन बघा नेट कशी अटॅच करायची. तुम्ही नवीन असाल काही असाल तर पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे, कुठं कुठं कोणत्या कोणत्या टिप्स वापरायचे जेणेकरून आपली नेट जी आहे तर ती फिनिशिंगमध्ये जोडली जावी यासाठी. आणि इथं बघू शकता मी एक एकच मणी टाकते, तुम्हाला याच्यापेक्षा एकपेक्षा जास्त मणी टाकायची नाहीत, कारण की आपलं एक तर नाव नेटवरती असतं आणि त्यावेळी त्यात नावाला आकार असतो. तुम्ही सरळ रेषेत दोन मणी टाकले तरी पण काही प्रॉब्लेम होत नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही गोल किंवा कसा आकार देत असताना अर्ध गोल किंवा गोल, तर त्यावेळेस तुम्हाला एक एकच मणी टाकायचा असतो. दोन मणी टाकले की तिथं लूज पडतं आणि तो आकार सेप बिघडतो आपला. तर त्यासाठी तुम्हाला इथं एक एकच मणी टाकायचा आहे, जास्त मणी टाकायचे नाही आहेत. हे मी परत परत सांगते. आणि इथं माझ्याकडून काय प्रॉब्लेम झाला होता माहिती का मला, माझा जो थ्रेड होता ना गोल्डन कलरचा, तर तो थोडासा असा म्हणजे कधी कधी थ्रेड पण आहे ना कुचके येतात आणि मग तो थ्रेड खूप सुईमध्ये गुंतून असा बुरबडला जात होता. परंतु माझ्याकडे ऑप्शनला थ्रेड नव्हता त्यावेळेस दुसरा, तर मग मी काय केलं, हे स्वप्नील नाव जे आहे ना तर ते ह्या गोल्डन कलरच्या थ्रेडनेच टाकलं, पण तो खूप प्रॉब्लेम देत होता. आणि मग त्यानंतर मी खालच्या नावाला आहे जो आहे तर तो थ्रेड बद बदलून घेतला. तुमच्यासोबत पण तुम्हाला जर असं कधी वाटलं की हे नेट म्हणजे म्हणजे आपण कोणतं पण वर्क करतो त्यावेळेस की हा धागा खूप असा गुंततोय सुईमध्ये, तर त्यावेळेस काय करायचं, धागा चेंज करायचा, म्हणजे तो जो रोल असतो ना तर तो ठेवून द्यायचा आणि दुसरा दे दुसरा घ्यायचा, कारण काही काही धागे हे खूप कधी कुचके येतात कधी काही येतात ना, मग त्यामुळं पण प्रॉब्लेम होतो. परंतु इथं मी थोडंसं लेट पाहिलं, म्हणजे माझ्या लक्षात आलं होतं, परंतु माझ्याकडे त्यावेळेस धागा नव्हता, तर त्यामुळं मग मी ह्याच धाग्याने थोडं करून घेतलं हे स्वप्नील नाव. परंतु मग मला त्याला खूप वेळ लागत होता, कारण की खालचा थ्रेड जो आहे तो तो पटकन वरती येत नव्हता. तर असं जर तुमच्यासोबत कधी झालंच तर तुम्ही इमिजिएटली थ्रे थ्रेड बदलून टाका, म्हणजे तो घ्यायचाच नाही, डायरेक्ट दुसरा नवीन हे घ्यायचा, दो धागा घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्या कामात प्रॉब्लेम येत नाही. तर इथून पुढं मी व्हिडिओ खूप थोडा फास्ट केलेला आहे, पण तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता दाखवला आहे, तर जेणेकरून काय होईल की आणि जेणे म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की आपण कसं कसं काय काय बनवलेलं आहे, कुठं कुठं म्हणजे सेम असंच बनवलेलं आहे की जेव्हा फक्त जस्ट मनी सुईमध्ये भरून घेतलेत आणि त्यानंतर एक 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 मनी मी जे नाव आहे तर तिथं तिथं टाकत चालली. पण यामध्ये मी असं केलं आहे की जेणेकरून आपल्याला आहे अशी आयडिया यूज करायची की आपले जे इकून तिकडं जाणारा थ्रेड असतो, एका ठिकाणी गाठ मारली, आता इथं गाठ मारली मी नला, तर त्यानंतर आपल्याला लवरती जायचं आहे, तर तिथून तिथं जवळ जिथं थ्रेड येईल तिथंच घ्यायचं, तुम्हाला लांब घ्यायचं नाही, जेणेकरून हे आतले थ्रेड आहेत हे थोडे थोडे कट करणार आहे आहोत आपण नंतर, याला फॅब्रिक ग्लू लावून नंतर मग आपण थोडेसे धागे कट करणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठं कुठं काय काय यूज होतं. छोट्या छोट्या टिप्स असतात, तर त्या कळाल्यानंतर मग सोपं पडतं कधी कधी आपला मनी वगैरे निघू नये यासाठी काय करायचं वगैरे, तर ते पण मी सांगणार आहे. पण आपण एक काळजी घ्यायची की जवळच्या जवळ तिथली तिथं जर थ्रेड गेला ना तो खूप असा उठून दिसत नाही. तुम्ही जर लांबून म्हणजे असं खूप मग ते नावाच्या खाली खूप थ्रेड दिसतात घातल्यानंतर, तर तसं व्हायला नको. त्यासाठी इथं बघू शकता तुम्ही, मी जवळच्या जवळ जिथं होईल तर तिथंच थ्रेड लगेच घेण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जास्त आपले धागे इकून तिकडं इकून तिकडं गेलेले दिसले नाही पाहिजे, मग आपलं नाव जे आहे तर ते उठून दिसणार नाही. यासाठी तुम्ही पण ह्या अशा छोट्या छोट्या की टिप्स ज्या आहेत ना तर त्या फॉलो करू शकता. तर इथं आपलं स्वप्नील नाव जवळपास म्हणजे बनवून तयार होत आलं आहे, फक्त आपण वरती जे आहे ना रेष तर ती बनवते मी. तर तुम्हाला पण असे नाव वगैरे टाकून हवे असतील ब्लाऊज, तर हे माझ्या चुलत बहिणीचं ब्लाऊज होतं आणि तिला नाव वगैरे टाकून पाहिजे होतं, तर तिने स्वप्नीलची नवरी असं सांगितलं होतं, परंतु मी तिला सांगितलं की तू म्हणजे तुझं नाव टाक नवरीऐवजी, कारण की मग त्यामुळं तुम तुला पण नंतर यूज होईल, कारण की नवरी हे त्या दिवसापुरतीच असते, पण म्हणजे आपलं जोडीदार साथीदार हा आयुष्यासाठी असतं. तर त्यामुळं मी तिला सजेस्ट केलं होतं की तू स्वप्नीलची श्यामल टाक, तिचं नाव श्यामल आहे, तर त्यासाठी मी तिला श्यामल सजेस्ट केलं होतं आणि ती तयार झाली, कारण की ती घरातलीच होती माझ्या आणि तिला पण ते आवडलं की नंतर पण मी यूज करू शकते, कारण की आपण एवढी मेहनत घेतो नाव टाकायला वगैरे, आणि मग एक दिवसासाठीच करण्यापेक्षा मग तिला मी असं बोलले तर तिला आवडलं ते, मग त्यामुळं मग आम्ही असं ठरवलं की आपण स्वप्नीलची श्यामल असं नाव टाकूया. तर तुम्हाला पण असेच डिझाईन्स वगैरे बनवून हवे असतील तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी अहमदनगरमध्ये राहते, कुणी नगरच्या आसपास जवळ असेल तर तुम्ही येऊन भेटू शकता आणि ऑर्डर वगैरे देऊ शकता लग्नासाठी वगैरे. तर हा तिचा सप्तपदीचा ब्लाऊज होता, त्यासाठी तिने हे बनवलं होतं.
तर एकदम फिनिशिंगमध्ये आपण काम करतोय, म्हणजे एक एकच मणी टाकते, जास्त टाकत नाही आहे. आणि आपल्याला कुठेही ही रेष सोडायची नाही आहे. जसं आपण नाव ड्रॉ केलं आहे ना सेम त्याच प्रकारे आपण इथं नावावरतीच हे टाकत जातोय, कारण की नावाची लाईन जर सोडली तर आपलं पूर्ण सेप बिघडून जातो. त्यासाठी आपल्याला जसं जसं आपण पेन्सिलने ड्रॉ केलेलं आहे तर तसंच इथं वर्क करत जायचं आहे सेम त्याच प्रकारे. आणि याच्या व याचा नेटचा पण व्हिडिओ आलेला आहे की नेट फिक्स कशी करायची, त्यानंतर आता नाव कसं टाकायचं हा पण व्हिडिओ आपण इथं टाक चॅनलवरती टाकते आहे मी. आणि आता त्यानंतर पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो असणार आहे याच्या साईडची डिझाईन्स कशी बनवायची. म्हणजे आपण आता न नेट पण अटॅच केली, नाव पण टाकलं, पण याच्या साईडनं काही डिझाईन पण करायची हा पण खूप मोठा प्रश्न असतो. तर याच्या साईडची डिझाईन पण दाखवणार आहे मी, याच्या स्लीव्सची पण डिझाईन तुम्हाला चॅनलवरती आपल्या भेटून जाणार आहे. आणि त्यानंतर ब्लाऊज पूर्ण झाल्यावर पण याची पण डिझाईन जी आहे तर ती तुम्हाला भेटणार बघायला भेटणार आहे. ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर हा कसा दिसतोय आणि याची प्राईज मी किती घेतली आहे तर हे सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगणार आहे, कशा कशाला किती किती प्राईज लावली आहे ते पण. तर त्यासाठी तुम्ही आपला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आता आपण श्यामल नावाला वर्क करतोय, तर इथं बघू शकतो तुम्ही एक एकच मणी टाकते मी. व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं बघायला हे होत असेल, परंतु आता काय करणार आहे, कारण की हा व्हिडिओ जवळपास एक तासा चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ झाला होता का त्याच्यापेक्षा पण जास्त खूप मोठा झाला होता. मग त्यामुळं मी एवढं पण सगळं दाखवू शकत नाही आहे, कारण की हे बनवायला माझा अर्धा दिवस गेला होता. तर त्यामुळं तर इथं शा बनवून घेते आता मी श. तर तुमचं म्हणजे असं नाही की आता मी हे हेच नाव मी टाकलं आहे ते तर तुमचं पण नाव सेमच असावं असं काही नाही आहे. तर मी फक्त एक तुम्हाला आयडिया दिली आहे की आता हे मी जे नाव टाकलं आहे तर त्या त्यानुसार तुम्ही तुमचं तुमच्या क्लायंटचं वगैरे कोणाचं नाव टाकायचं असेल तुम्हाला कोणाचं पण कोणतं पण नाव टाकू शकता तुम्ही, तर ह्या प्रोसेसने तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर नाव अवेले अवेलेबल नसेल, आता माझ्याकडं पत्रिकेमधलं नाव होतं, तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथला स्क्रीनशॉट घ्या आणि जस्ट तो मोबाईल आपला मोबाईलमध्ये आपली साईज सिलेक्ट करायची की मला एवढ्या एवढ्या साईजचं इथं इथं एवढं एवढं नाव टाकून घ्यायचं आहे, तर तशी साईज सिलेक्ट करा आणि मग त्यानंतर तुम्ही असं नाव वगैरे टाकू शकता. फक्त तुम्हाला एवढंच लक्ष, मी इथं पूर्ण नाव तुम्हाला यासाठी दाखवलं आहे कारण की नाव माझ्याकडे जे कस्टमर आलं त्याचं जे नाव असेल तर तुमच्या पण कस्टमरचं ते नाव नसणार आहे, नाव चेंज होतात. तर त्यासाठी फक्त तुम्हाला नाव आखून घ्यायचं आहे आणि ते नाव जसं आपण ड्रॉ केलं आहे सेम त्याच प्रोसेसमध्ये एक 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 एकच मनी टाकत जायचं आहे. जास्त मनी टाकायचे नाही आहेत, हे मी परत परत सांगते आहे, कारण तुम्ही जर जास्त मनी टाकायला गेले गेल्या आणि काम जर फास्ट करायला गेले तर तुमची फिनिशिंग सगळी बिघडणार आहे. त्या नावाचा आकार जो आहे तर तो सगळा बिघडून जाणार आहे. कारण की तुम्हाला इथं दिसत असेल की नाव एकदम आपलं परफेक्टली आलेलं आहे, कुठेही गिचमीड नाही आहे, कुठेही काहीच नाही आहे, एकदम फिनिशिंगमध्ये नाव आलेलं आहे आपलं. तर तुम्हाला पण असंच नाव टाकायचं असेल तर तुम्ही इथं प्रॉपरली टिप्स फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुमचं जे नाव आहे तर ते एकदम फिनिशिंगमध्ये येईल. असं नाही की मी जे नाव टाकले तेच तुमचं असेल, फक्त व्यवस्थित तुम्ही ट्रेस करा आणि त्यानंतर जसं ट्रेस केलं आहे त्याच लाईनवरती एक एक मणी टाकत नाव नाव बनवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पटकन कळेल की आपण काय कसं केलं पाहिजे. आणि तुम्हाला याच्यावरती पण नाही समजलं तर मला कमेंट करा, म्हणजे मी तुम्ही प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देत असते किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असते. तर शक्यतो पण मी कमेंटला रिप्लाय देतेच, त्यामुळं तुम्ही मला कमेंट करा की म्हणजे कुठं कुठं काय करायचं किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात किंवा तुमच्या मनामध्ये काय शंका येतात, तर समजलं नसेल तरी पण कमेंट करा, आपण परत पण सांगतो. तर इथं बघू शकता आता आपलं नाव वगैरे टाकून तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथं जरी थ्रेड घेतलेला आहे, तर हा जरी थ्रेड जरी थ्रेडनं मी आउटलाईन देऊन घेते आहे. तर तुम्ही हा ब्लाऊज पिंक कलरचा आहे तर तुम्ही पिंक कलरचा सिल्कचा थ्रेड घेतला आउटलाईन द्यायला तरी पण छान वाटतं, किंवा आउटलाईन नाही दिली तरी पण जमतं, परंतु थोडीशी अजून शाईन करावी नावानं, म्हणून मग मी इथं जस्ट एक सिम्पल त्याच्या साईड साईडनं आणि नाव थोडं अजून उठून दिसावं यासाठी मी त्याच्या साईड साईडनं इथं आउटलाईन देऊन घेते आहे. आणि ही आउटलाईन मी जरी थ्रेडनं देते, गोल्डन थ्रेडनं, फक्त चेन स्टिच देते असं, म्हणजे आपण जो साखळी टाका देतो ना नॉर्मलीमध्ये तर तोच साखळी टाका देते, फक्त त्याच्या साईडनं देते, एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का नाही आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. केलं नसेल तर इंस्टाग्रामवर पण आपलं पेज आहे प्रियाच प्रियंकाच अरी गॅलरी म्हणून, तुम्ही तिथं पण मला फॉलो करू शकता. तिथं पण मी नवनवीन अशा डिझाईन्स वगैरे टाकत असते. तर त्यासाठी व्हिडिओ थोडेसे पुढं मागं होत आहेत, कारण की बाळ छोटं आहे माझं, त्यामुळं मग एवढं जमत नाही आहे व्हिडिओ काम सगळं करून ॲडजस्ट मी हे करत असते. तर त्यामुळं प्लीज आवड छंद जोपासते आहे मी माझा या दरम्यान, म्हणजे मला आवड आहे की माझं मी जे करते ते कोणापर्यंत तरी पोहोचायला पाहिजे यासाठी करते आहे. तर हे बघू शकता स्वप्नीलजी श्यामल किती छान नाव आपलं तयार झालं आहे. याच्या पुढचा व्हिडिओ साईडच्या डिझाईनचा येणार आहे. तर इथं मी यांच्या लग्नाची डेट दिली आहे, तुम्ही लग्नाला यायचं आहे बरं का.